मला एक मुलगा मुलगी आहे. एवढं बोलून.
अभय सुधाकर चौधरी. मी 10वीपर्यंत गिरड माध्यमिक विद्यालयात शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर 11वी, 12वी आणि BCom मी MM कॉलेजला केलं. त्याच्यानंतर MBAला मी मुंबईला MBA केलं. जवळजवळ 3 ते 4 वर्ष मी मुंबईलाच होतो, तिकडे जॉब पण केला. नंतर कारणांमुळे मी परत आलो इकडे, कारण म्हणजे बऱ्याच लोकांना माहिती असेल, माझं थोडंसं शेती वगैरे या गोष्टी जास्त असल्यामुळे मी सांभाळणारा एकटा होतो. आता सध्या मी AU small बँकेत काम करतो. आधी HDFCला 6-7 वर्ष काम केलं. आता रिलेशनशिप मॅनेजर या पोस्टवर जळगावला, जळगाव लोकेशन आहे. अधूनमधून आठवड्यातून एक दोनदा आलो तर म्हणजे प्रामुख्याने आधी शेतात जातो, कारण तेच आपलं सर्व काही आहे. त्याच्यानंतर बाकी बघतो. त्याचबरोबर मी माझ्या सगळ्या शिक्षक लोकांचं आणि माझ्या मित्रमैत्रिणींचं खरंच आभार व्यक्त करतो. सगळे एकत्र जमले, सगळ्यांना बघायची संधी मिळाली. एक जे आत्मिक समाधान बोलतात ते मिळालं. विशेषतः गोपाल, वैभव लोकांचे मी अभिनंदन व्यक्त करतो. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
व्यासपीठावर सन्माननीय माझे मित्र आणि मैत्रिणींनो, माजी विद्यार्थी स्नेह मेळाव्यासाठी आपण उपस्थित आहोत. त्यासाठी आपण सगळ्यांचे चेहरे, आता सगळ्यांचे चेहरे बदललेलेच आहेत व कोणी जाड कोणी बारीक असं झालेलं आहे. आपण हळूहळू सगळ्यांना विचारून विचारून का होईना आपण ओळखतो आहे. आणि त्याचप्रमाणे माझं नाव आहे उज्ज्वला दैवत बोरसे व माझं सासरचं नाव आहे उज्ज्वला नितीन पाटील. मी अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत आहे. माझं BA B.Ed झालेलं आहे. माझी कुवत नसताना मी B.Ed B.Ed केलेलं आहे, कारण की माझ्या मिस्टरांनी मला शिकण्याची इच्छा होती म्हणून त्यांनी माझं जे हे ध्येय ते त्यांनी माझं पूर्ण केलेलं आहे. आणि त्यानुसार मला अंगणवाडी सेविका म्हणूनही केलं आहे, कारण की त्यावेळेस आमच्याकडे 15-20 लाख रुपये न होते भरायला, पण माझी इच्छा आहे की याच्या अंगणवाडी सेविकापेक्षाही मी जास्त म्हणजे करू शकते आणि तो मी प्रयत्न करत आहे. त्यानुसार माझ्या मैत्रिणींनीही खूप छान प्रोत्साहन दिलं की तू करू शकते बुवा, कारण की मी आधी आहे ना म्हणजे खूप आगाऊ पण होती आणि सगळ्यांशी भांडण पण करत होती आणि आणि पुढचा बेंच मी कधी सोडायची नाही,
प्रामाणिकपणे सांगतो.
पुढचा बेंच सोडायची नाही. माझी टेस्ट डेअरिंग नव्हती आधी, आता पण माझी टेस्ट डेअरिंग नाही आहे, कारण की मी बोलते खूप, पण माझी टेस्ट डेअरिंग एवढी नाही आहे, तरी पण मी बोलण्याचा प्रयत्न करते. आणि गोपालने सगळ्यांना एकत्र केलं आहे, त्याचं पण मी खूप आभार व्यक्त करते. माझे दोन शब्द बोलून मी संपवते. आणि त्यातल्या त्यात माझी मुलगी मी इंग्लिश मिडियमला न टाकता सेमी इंग्लिशला गिरड हायस्कूलला टाकलेली आहे. ती 8वीच्या वर्गात आहे आणि माझा मुलगा आहे तो 3रीला जातो.
ZPला शिक्षण घेत आहे मी त्यांचं.
हॅलो एव्हरीवन, माझं नाव शारदा, माझं लग्नाच्या आधीचं नाव शारदा दिलीप पाटील. मी अंजनविराची होती. आता मला तालुक्यातील लोहारी इथे दिलं आहे. शारदा दीपक पाटील आहे. माझे मिस्टर एअरफोर्समध्ये पोलीस आहे. तसेच आम्ही राहिलं हिमाचल प्रदेशमधलं कसोल. मी आता सध्या सुट्टीवर आलो आहे. माझं नशीब चांगलं की आम्ही लवकर सुट्टीला आलो म्हणूनही मला प्रोग्राम मिळाला आणि त्याचे श्रेय मी गोपालला देते. गोपाल आणि सुवर्णाकडनं पहिले मला इन्फॉर्मेशन मिळाली की प्रोग्राम करायचा येशील का. त्याच्यानंतर नंदकिशोरचा कॉल आलेला, त्याच्यामुळे मला मिळालं. त्याच बाबतीत मी सर्वांचे आभार व्यक्त करते. तसंच त्यानंतर गिरड गावाचेही आभार व्यक्त करायचे आहेत. आम्ही राहणारे अंजनविराचं, लेकिन गिरडमुळे आम्हाला म्हणजे शिक्षण मिळालं 11वी 12वीचं. आम्ही जरी पायपाय येत असलो तरी आमच्या गिरडमुळे जे 11वी 12वीचं पुढचं शिक्षण आहे ते आमचं ॲडजस्ट झालं आणि व्यवस्थित चांगल्या प्रकारे आम्हाला सर्व शिक्षक लाभले आणि सगळ्यांकडनं व्यवस्थित मार्गदर्शन मिळालं. काही असलं अडीअडचणी असल्या तरी शिक्षकांनी कायम आम्हाला सपोर्ट केलेला आहे. सर्व गोष्टी त्यांनी व्यवस्थित समजून घेतलेल्या आहेत आणि गिरडच्या सर्व मुली मुलींनी आमच्या खेड्यावरच्या जेही मुलं मुली यायचे गिरडला त्यांना सर्वांना समजून घेतलं आणि सगळ्यांना सोबत ठेवून हा प्रोग्रामही ॲडजस्ट केला आणि तेव्हाही सपोर्ट केला. त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
आधी आपल्या 12वी 2008-9चे बॅचचे माजी प्राचार्य आप्पासाहेब पी धनगर सर व जमलेले सर्व गुरुजन वर्ग. गोपालने भरपूर आता ही संधी उपलब्ध करून दिली, पण एवढ्या वर्षाने आज पहिल्यांदा बोलतोय मी.
पहिल्यांदाच बोलतोय तू शाळेमध्ये, कधीच बोलला नाही.
आधी जर गोपालने हा कार्यक्रम घेतला असता तर खूपच पुढे गेलो असतो. ग्रुपमध्ये बी भरपूर किस्से झाले, पण तो गोपाल खंबीर होता म्हणून हा कार्यक्रम झालेला आहे.
खरं नाही, सगळ्यांनाच श्रेय गोपालला जास्त आहे फक्त.
गोपालला जास्त आहे मध्ये, म्हणजे बहुतेक चान्सेस असे होते की होणार नाही बाबा बाकी, पण झालं, सगळ्यांनी मनावर घेतलं आणि कार्यक्रम पार पडला.
पैसे त्यांनी दिले.
सगळ्यांचे आभारी आभारी आहे सगळ्यांना जमल्याबद्दल. माझं नाव निखिल मनोरे. आता सध्या शेतीच करतोय. लग्ना अगोदरचं नाव निखिल मनोरे, निखिल दिलीप मनोरे, आणि लग्न झाल्यानंतर पण तेच आहे, निखिल दिलीप मनोरे.
माया बापूराव चौधरी, लग्नानंतर दीपाली विजय चित्ते. मला एक मुलगा एक मुलगी आहे. माझे मिस्टर शेती आणि व्यवसाय करतात. धन्यवाद.
माझं नाव शिरीन राजेंद्र पाटील. मी बी इलेक्ट्रिकलमध्ये झालेलो आहे आणि आता सध्या महावितरणमध्ये असिस्टंट इंजिनियर म्हणून जळगावला कार्यरत आहे.
माझं नाव सुवर्णा नाना पाटील होतं. आता मी मालेगावला राहते. माझं नाव सुवर्णा सागर सूर्यवंशी आहे आणि मी घरी गृहिणी म्हणून काम करते, शिवणकाम पण करते. माझे मिस्टर ट्रॅव्हल्स आहे आमची. आणि माझं एवढं दोन शब्द बोलून माझं.
Good afternoon. माझं नाव शीतल गुलाब पाटील आणि माझ्या सासरकडचं नाव शीतल श्रावण काकळीज. मला चाळीसगाव तालुक्यातील पिलकोट तामसवाडी येथे दिले, पण मी सध्या कन्नडमध्ये राहते. माझे मिस्टर ST महामंडळमध्ये क्लर्क म्हणून आहेत आणि मी मदर गंगा इंग्लिश स्कूलमध्ये असिस्टंट टीचर म्हणून आहे. Thank you.
माझे नाव रुपाली प्रल्हाद पाटील आणि लग्नानंतरचे नाव रुपाली जयराम पाटील. मी होम मेकर आहे, केक बनवते घरी आणि मला एक मुलगा एक मुलगी आहे. माझा मुलगा नवोदयमध्ये शिकतो आणि मुलगी नाही, मुलगी पण आहे, आलेली आहे. आणि आपण तांबटकर सरांच्या तोंडून ऐकलेलं असेल लोह खनिज खदान. माझे मिस्टर आता त्याच्यातच काम करतात आणि मी मध्य प्रदेशमध्ये राहते.